तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख. माझ्या ह्या मोहोळ तालुक्यातल्या मौजे पाटकुल गाव येथील आज दिनांक एकोणतीस दोन दोन हजार चोवीस आजचा आनंदाचा लग्नाचा सोहळा होता आणि अंकुश क्षीरसागर यांचा मुलगा आणि सतीश राऊत यांची मुलगी हे दोघं पण कुटुंब आज विवाहबद्ध झालेत. त्यामुळं पहिल्यांदा मी राऊत आणि क्षीरसागर परिवाराला मनापासून शुभेच्छा देतो. आणि आनंदाची बाब अशी आहे की मोहोळ विधानसभेचे संभाव्य उमेदवार आदरणीय राजाभाऊ खरे यांनी खरोखरच सतीश राऊत कुटुंब हे अतिशय गरीब कुटुंब आहे आणि त्यांनी माझी प्रत्यक्ष सतीश राऊत त्यांच्या परिवाराने माझी भेट घेतली आणि त्यांनी बँकेत पण प्रकरणासाठी फायनान्ससाठी प्रयत्न केला दोन महिन्यापासून, पण ते प्रकरण सक्सेस न झाल्यामुळं त्यांनी माझी भेट घेऊन घरी प्रत्यक्ष माझ्याशी चर्चा केली, आम्हाला अडचण आहे. मग या बाबतीत तातडीनं एक राजकारणापेक्षा सामाजिक कार्याला, विविध जनतेच्या अडचणीला महत्त्व देणारा हा राजाभाऊ खरे हा दिलदार माणूस, त्यांनी माणुसकीनं माझ्या एका फोनवरती तातडीनं त्यांना राऊत परिवाराला आर्थिक मदत केली. त्यामुळं आजचा हा एकोणतीस तारखेचा माळी मंगल कार्यालयामध्ये जो अतिशय दिमागदारपणे लग्न सोहळा झाला तो आम्ही बघताना अतिशय आम्हाला आनंद वाटला. त्या मुलीच्या आईवडिलांच्या कुटुंबातल्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून खूप आम्हाला पण अभिमान वाटला आणि खरोखरच ह्याचं पुण्य राजाभाऊ खरेंना जातंय, विजय खरेंना जातंय, कारण त्यांनी एका शब्दावरती त्यांना आर्थिक मदत केल्यामुळं आजचा हा लग्नाचा सोहळा ते मोठ्या धाडसानं ते पार पाडू शकले. कारण मुलीकडची अडचण काय असती ते अख्ख्या समाजातल्या तळागाळातल्या लोकांना माहिती आहे. त्यामुळं राजाभाऊच्या सुद्धा कामाचं आम्ही कौतुक करतो मनापासून.
मी सैला संतोष राऊत, राहणार पाटकुल. आणि माझ्या मुलीचं लग्न एकोणतीस तारखेला असल्यामुळे मी आर्थिक मदतीसाठी भैयासाहेब देशमुख यांच्याकडे गेलते घरी मोहोळला. त्यांनी मग मला म्हणले, तुम्ही विजूभाऊ खरे आणि राजाभाऊ खरे यांच्याकडे जाऊन तुमची काय असेल ते अडचण सांगा, ते तुम्हाला मदत करतील. आणि आम्ही प्रत्येक त्यांचं लग्न सांगितल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी आम्ही तिकडं गो त्यांच्या गोपाळपूर या फार्म हाऊसवर जाऊन त्यांच्याकडं आर्थिक परिस्थिती सगळी सांगितल्यावर त्यांनी आम्हाला मुलीसाठी लग्नासाठी आर्थिक मदत चांगल्या पद्धतीने केली त्यांनी. आणि त्यात त्यांच्या आर्थिक मदतीमुळे मी माझ्या मुलीचं लग्न व्यवस्थितपणे पार पाडू शकले. आणि मला त्यांचा मनापासून आभार मानायचा होता खरं म्हणलं तर. ते उपस्थित न राहू शकले नाही, ते त्यांचे भाऊ आल्यात विजू खरे, त्यांचे मी मनापासून अभिनंदन करते, आभार मानते. आणि माझ्या मुलीच्या लग्नाला आल्याबद्दल ते परत एकदा त्यांचे मी आभार मानते.